नमस्कार शेतकरी मित्रांनो, पवार ॲग्रो फार्ममध्ये आपलं स्वागत आहे. आणि हे तुम्ही बघू शकताय, आपण कोंबड्या बसवल्या होत्या आपल्या फार्मवरती. तर आता त्यांनी पिल्ली काढलेले आहेत. तर हे आता आपण असे जाळी लावलेले आहे आणि बाहेर सोडलेले आहेत. म्हणजे वरतून आपण पूर्ण पॅक केलेलं नाही, तरी त्याच्यासाठी आपण छोटी जाळी लावून पिल्ल्यांना बाहेर सोडलेलं आहे. तर ही तुम्ही जाळी बघू शकताय. आपण मार्केटमधून 300 रुपये किलोप्रमाणे ही जाळी आणलेली आहे नॉयलन दोरीची. तर ही जाळी आपण छोटंसं एक पॅसेज बनवला आहे 20 फुटाचा आणि त्याच्यामध्ये सोडलेले आहेत पिल्ले. तर इथे तुम्ही शेडमध्ये बघू शकता, आपण इथं कोंबड्या बसवून ठेवल्या होत्या. तर हे बघा, ही कोंबडी बसलेली आहे, हिने पण आपले पिल्ले काढलेले आहेत. तर हे प्युअर गावरान कोंबडी आहे आपली. आणि बघा हे कशी पिल्ले काढलेले आहेत, पण काही पिल्ले बाहेर सोडलेले आहेत. तर हे खाद्यासाठी भांडे ठेवलेले आहेत. तर हे आहेत आपले इन्क्युबेटरमधून निघलेले पिल्ले. तर हे ब्रूडिंगसाठी ठेवलेले आहेत. आणि कोंबडी पण आपण निघलेले पिल्ले ह्याच्यातच सोडली आहे, जेणेकरून ही पिल्ले कोंबडीच्या मागे हिंडतील. ह्या हिशोबाने आपण ही कोंबडी आतमध्ये सोडलेली आहे. तरी तुम्ही बघू शकता, ही ब्रूडिंगला सोडलेली पिल्ले असतील यामुळे आवाजामुळे कशी करतायत. तर हे ब्रूडिंग आपलं इन्क्युबेटरमधून निघलेल्या पिल्ल्यांचं ब्रूडिंग आहे. तर हे सगळे इन्क्युबेटरमधून निघलेले पिल्ले आहेत आणि आपण त्यांना पण बाहेर सोडलेलं आहे, पण ते आत्ताच बाहेर जात नाहीत कोंबडीच्या पाठीमागे. तर हे बघू शकताय तुम्ही, प्युअर गावठी पिल्ले आहेत हे गावरान कोंबडीचे. तर आता आपण मोठी मशीन बनवलेली आहे, त्याचा व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती लवकरच येणार आहे. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर हे बघा, प्युअर गावठी पिल्ले कोंबडीने काढलेली, खूप छोटी छोटी पिल्ले आहेत. 3-4 दिवस झालेले आहेत पिल्ले निघून, काय मोठी आहेत. तर हे बघू शकताय तुम्ही, ही जाळी आहे. हे आपण पूर्ण असा पॅसेज बनवून, आणि इथं पण छोटी पिल्ले आहेत जे आपण आधी काढलेले होते, ते पण ह्या जाळीमध्येच ठेवलेले आहेत. मांजर वगैरे जाऊ नये यासाठी आपण ही जाळी लावलेली आहे आणि याच्यात पिल्ले सोडलेले आहे. खालून एक टिबकची पाईप लावून पाणी पण सोडलेलं आहे त्याच्यामध्ये झाडांना. तर हे बघू शकताय, हे आपले कोंबड्या आहेत पवार ॲग्रो फार्म. हे तुम्ही व्हिडिओ बघितलेच असतील, नसेल बघितले व्हिडिओ तर आपल्या पवार ॲग्रो फार्म आहे आपला. आणि तुम्हाला जर असे व्हिडिओ बघायचे असतील तर शेतकरी उद्योजक पुत्र या यूट्यूब चॅनलवरती जाऊन तुम्ही बघू शकताय. हे असे गावरान कोंबडीचे पिल्ले आहेत.
तर मित्रांनो, कसा वाटला हा व्हिडिओ गावरान कोंबडीची पिल्ले? आपल्याला नक्कीच कमेंट करून कळवा की हा व्हिडिओ कसा वाटला आणि आपलं कसं आहे कुक्कुटपालन. तर तुम्ही करत आहात का कुक्कुटपालन, हे पण आपल्याला कमेंटमध्ये सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.